आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आमदार हसन मुश्रीफ यांना माझ्यावर टीका केल्याशिवाय झोपच येत नाही, पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील. आमदार हसन मुश्रीफ यांना माझ्यावर टीका करणं हे एकमेव काम आहे, त्यांना माझ्यावर टीका केल्याशिवाय झोपच येत नाही, असा टोला पालकमंत्री तथा महसूल मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी लगावला. नामदार चंद्रकांतदादा पाटील हे सौर ऊर्जेवर व पूर्णपणे स्वयंचलित ठिबक सिंचन योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. नांगणवाडीचा प्रकल्प हा खास बाब म्हणून मी मंजूर करून आणला. पंधरा वर्षात मंत्री असताना मुश्रीफांनी का आणला नाही? ठिबकसाठी पन्नास हजार रुपये अनुदान देणार शेंडूरला दिले आहे. अपूर्ण प्रकल्प तातडीने पूर्ण करण्याचे आदेश पंतप्रधानांनी दिले आहेत. केंद्र शासन व राज्य शासन शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. राजे समरजितसिंह घाटगे रात्रंदिवस जनतेसाठी काम करत आहेत. जनता त्यांना आमदार करणारच, असे ते म्हणाले. म्हाडा पुणेचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे म्हणाले, सर्वसामान्य जनतेसाठी गेले कित्येक दिवस मी काम करत आहे. मी काम करत असताना मतांचा विचार करत नाही, पण काही लोकांना राजकारणाशिवाय काही सुचत नाही. परमनंट आमदार म्हणणाऱ्यांनी आतापर्यंत जलसिंचन ठिबक या योजना का राबवल्या नाहीत, असा सवाल केला. कार्यक्रमाचं स्वागत भैया इंगळे यांनी केलं. यावेळी तहसीलदार गणेश गोरे, जैन ठिबकचे जैन सुहास लटारे, एम पी पाटील, बाळ घोरपडे यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कागलहून राजेंद्र पाटील वंदूरकर.